ताहा ताहा प्रेस जालना जिल्ह्याला मंत्रीपद न मिळाल्यानं काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष राजाभाऊ देशमुख यांनी नाराजी व्यक्त केली आहे ते म्हणाले जिल्ह्याला मंत्रीपद मिळालं असतं तर विकासाचे प्रश्न सुटले असते तीस ते चाळीस वर्षात प्रथमच जालना मंत्रीपदापासून वंचित राहिला असून महायुतीचा निषेध असल्याचं त्यांनी सांगितलंय जिल्ह्यात एकही मंत्र्याचं नाव गेल्या माझ्या माहितीनुसार तीस पस्तीस वर्षाच्या कार्यकाळात कोणतंही सरकार असो ते महाविकास आघाडीचं असो महायुतीच असो असं कधीही झालं नाही की या जालना जिल्ह्याला प्रतिनिधित्व मिळालं नाही त्यांना महाविकास आघाडीमध्येही प्रतिनिधित्व होतं महाविकास युतीमध्येही कायम प्रतिनिधित्व मिळालं होतं की पहिली आहे की जालना जिल्ह्याला कुठल्याही कुठल्याही पक्षाला मंत्रिपद मिळायला हवं हो मायुतीच्या तिन्ही घटक पक्षापैकी म्हणजे आमच्या जिल्ह्याचा जो हो बॅकलॉग आहे शेतकऱ्याचे प्रश्न असतील सर्वसामान्याचे प्रश्न असतील जिल्ह्याचे विकासाचे प्रश्न असतील हे मार्गी मार लागण्यासाठी एक माध्यम असतं मंत्रिमंडळ हे मंत्रिमंडळापासून आमचा जिल्हा प्रथमच वंचित राहिला म्हणून मी या वेळेला त्या महायुती आघाडीचं त्यांनी आमच्या जिल्ह्यावर जो अन्याय केला त्यांचा मी निषेध करतो की त्यांनी कोणाला का होत नाही कोणाला द्यायचा हा तो त्यांचा प्रयत्न आहे पण कोणाला तरी मंत्रिपद दिलं गेलं पाहिजे होत ते त्यांनी दिलं नाही त्यामुळं मी आमच्या जिल्ह्याच्या विकासासाठी एक मोठ एक अडथळा निर्माण यामधून होणारे आणि निश्चितच पुढच्या काळात तरी ते मंत्रिमंडळ मंत्रिमंडळात स्थान देतील अशी अपेक्षा व्यक्ती